तर हर हर महादेव मित्रांनो, तर आज जाणार आहे आपण येवल्यातले डेकोरेशन बघायला. तर चला तुम्हाला दाखवतो कुठे कुठे काय काय डेकोरेशन केलेले आहे ते. तर सर्वात पहिले जातोय आपण नवभारत मित्र मंडळ डीजे रोड येवला आणि तिथं बनवलं होतं आपलं काशी विश्वनाथ महादेवाचं डेकोरेशन. तर चला बघूया कसं डेकोरेशन केलेलं आहे ते. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आपण तिकीट वगैरे घेतले आणि 10 रुपये तिकीट एंट्री फी होती. तर मस्त तिकीट वगैरे घेतले आणि आपण चाललेलो आहे आता मधी डेकोरेशन बघायला. तर थांबा, तुम्हाला परत एकदा तिकीट नीट दाखवतो. हे बघून घ्या तिकीट, 10 रुपये एंट्री फी आहे फक्त. आणि इथून जायचं होतं आपल्याला. आणि हे बघा कसे बघू राहिले, कोण आलं काय आलं, कोण आहे हा ब्लॉगर. तर मग ह्या दादाकडे आपल्याला तिकीट द्यायचे. ते आपल्या मामांनी आपले तिकीट पुढं नेले होते. ते म्हणे हो तिकीट द्या, तिकीट द्या. मग आम्हाला वाटलं होतं की पुढं तिकीट द्यायचे, त्यामुळं मग पुढं चालले गेले ते. मग त्यांना तिकीट वगैरे दिले आणि मग आम्ही निघलो पुढं. आणि मग इथं आपला गंध वगैरे लावला, चंदनाचा टिक्का होता. तर असा भारी वास येत होता ना, तुम्हाला काय सांगू. आणि म्हणजे एकदम जसं काय आपण काशी विश्वनाथमध्येच आहे असा फील येत होता. खूप भारी डेकोरेशन बनवलं नवभारत मित्रमंडळनी. आणि तुम्ही स्वतः बघा आणि मग मला सांगा तुम्हाला कसं वाटलं डेकोरेशन. तर हे आपले नंदी महाराज, पहिले आपण नंदी महाराजांचे दर्शन वगैरे घेतले आणि मग आपण गेलो महादेवांचे दर्शन घ्यायला. तर बघू शकता खूप असे सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि म्हणजे एकदम रिअल फील येत होता की आपण जसं काय काशी विश्वनाथमध्येच आहे असं आपल्याला म्हणजे असं वाटत होतं. आणि इथं आपले फॉलोअर पण भेटले. तर मग काय सांगू तुम्हाला, अजूनच एकदम असं भारी वाटलं ना. आणि मला म्हणजे तुम्हाला सांगू नाही शकत मी की मला एवढा आनंद होत होता की आपण आज इथं डेकोरेशन बघायला आलो आणि पहिलंच डेकोरेशन आपल्याला काशी विश्वनाथ आपल्या महादेवांचं भेटलं. तर खूप भारी. आणि इथं प्रसाद वाटप बिटप चालू होती. म्हणजे तुम्ही जर डेकोरेशन बघितलं आणि बाहेर आल्या तर बाहेरच्या बॅक साईडला प्रसाद वगैरे वाटप होते, खिचडी.
हर हर महादेव.
आणि प्रचंड अशी गर्दी होती. आणि इथं पण आपल्याला बाहेर आल्यानंतर आपले फॉलोअर भेटले. तर बघू शकता, तर या माझ्या पहिले मॅडम होत्या आणि लहानपणी बालवाडीला मला शिकवायच्या. तर या मॅडमनी माझं कौतुक केलं की म्हणे एवढा मग लांब गेला म्हणे तू, कसं काय गेला, कसा गेला, आणि मग मी तुझ्या रोज व्हिडिओ बघायचे असं तसं. तर मला ते ऐकून खूप भारी वाटलं. आणि असाच सपोर्ट राहून द्या तुमचा सर्वांचा, असंच प्रेम राहून द्या. तुमचं असंच प्रेम राहिलं तर मी अजून थोडा पुढं जाईन. आणि आपल्याला परत आता यात्रा स्टार्ट करायची आहे, त्यामुळं तुमच्या सर्वांचा सपोर्ट पाहिजे नाही. लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा माझ्या इंस्टाग्रामला अकाउंटला. आणि माझं इंस्टाग्राम अकाउंट पण हॅक झालं आहे, त्यामुळं थोडाफार मी कन्फ्यूज आहे. तर हर हर महादेव.